लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच T V, fridge, washing machine, आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
मंगळवेढा तालुक्यातील रहाटेवाडी ते तामदर्डी या रस्त्यावरील पुलाचे काम गेली अनेक वर्षे प्रलंबित होते. त्यामुळे या भागातील लोकांची, विद्यार्थ्यांची पावसाळ्यात प्रचंड गैरसोय होत होती. ओढ्याला पाणी आले की या गावांचा संपर्क तुटायचा. या पुलाचे काम त्वरित सुरू करण्यात यावे यासाठी मनसे नेते तथा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मनसेचे उमेदवार दिलीप धोत्रे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेऊन चर्चा केली आहे. यावेळी राज ठाकरे यांनी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांना फोन करून या पुलाचे काम त्वरित सुरू करण्यासाठी मंजुरी देऊन निविदा प्रक्रिया त्वरित पूर्ण करून काम सुरू करावे असे सांगितले. यावेळी तामदर्डीचे रोहित पुजारी, मनोज चौगुले, प्रशांत पुजारी, योगेश आसबे, नागनाथ पुजारी, तम्मा पुजारी आदी ग्रामस्थ व मनसे पदाधिकारी उपस्थित होते. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.